स्वराज्याची संकल्पना कृतीत उतरवताना रयतेचे राज्य स्थापन करणं ही छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा होती. त्यांच्याच विचाराचा जागर करून राज्यात महायुती सरकार काम करत असून योजनांच्या निर्णयात शिवाजी महाराजांच्या विचारांचे प्रतिबिंब असल्याचं प्रतिपादन जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंती दिनाच्या निमित्तानं मंत्री विखे पाटील यांनी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कारखाना कार्यस्थळावरील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करून अभिवादन केले. प्रवरानगर इथं व्यापारी मित्र मंडळ आणि लोणी खुर्द आणि बुद्रुक इथं आयोजित केलेल्या अभिवादन कार्यक्रमास उपस्थित राहून मंत्री विखे यांनी महाआरती केली. माजी मंत्री अण्णासाहेब मस्के पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनी विखे पाटील यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. लोणी येथील कार्यक्रमात बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले स्वराज्य अखंड हिंदुस्थानचं बलस्थान आहे. त्याग आणि संघर्षातून मिळालेलं स्वराज्य टिकवून ठेवणं आपल्या सर्वांचेच कर्तव्य असल्याचं त्यांनी सांगितलंय. महाराजांच्या इतिहासाची पारायणं घराघरात झाली पाहिजे, कारण हा इतिहास आपल्याकडे असलेला अनमोल ठेवा आहे. अनेक गड किल्ले महाराजांनी जिंकले, पण या गडांचा अभ्यास आणि त्यांचं व्यवस्थापन कौशल्य सुद्धा खूप महत्त्वाचं असल्याचं विखे पाटील म्हणाले. रयतेच्या राजाची संकल्पना शिवाजी महाराजांनी कृतीत उतरवली. आज त्याच विचारानं राज्यातील महायुती सरकार लोकांसाठी काम करत असल्याचं आपल्या भाषणात सांगितले.
प्रचंड उत्साह आहे. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना आज वंदन करताना एक मोठा एक मन भरून येतंय आणि त्या त्याबरोबर एक नवा आत्मविश्वासही आपापच आपल्या सर्वांना मिळतो. जी भावना छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना ज्या व्यक्त केल्या होत्या त्यांच्या विचारधारेवर आधारित आज आपण सगळे काम करतो. कष्टकरी आहे, बळीराजा आहे, अठरा पगड जातीचा उद्धार त्यांनी केला. सर्व समाज सर्व समावेशक अशा प्रकारचा मला वाटतं दुवा त्यांनी त्या सगळ्या समाजा बांधवांमध्ये साधण्याचा प्रयत्न केला. आज ते कुठेतरी आपण त्याच्यामध्ये मोठी दरी निर्माण झालेली पाहतोय. आज या शिवजयंती निमित्तानं मला एवढंच आव्हान आहे सगळ्यांना की शिवरायांचा जो विचार आहे तो तो आपल्या मनाशी बाळगून आपण सामाजिक ऐक्य एकतेचा आपण या ठिकाणी आपण विचार केला पाहिजे. आमचं महायुती सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर, सातत्यानं काम करतोय आणि त्यामुळे सरकार मिळाले जे यश आहे ते हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं यश आहे असं मी मानतो.
लोणी खुर्द इथं मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते शस्त्रपूजन करण्यात आले. डॉक्टर विखे पाटील कारखान्यावर शिवाजी महाराजांच्या जीवनावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आले होते. लोणी आणि पंचक्रोशीतील सर्व रस्ते भगव्या झेंड्यांनी सजवले होते. युवक महिलांनी भगव्यामय वातावरणात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, लोणी.